नमस्कार मित्रांनो, आज आपण कराड शहरामधील सर्व गणपती आणि गणपतीसाठी केलेले डेकोरेशन पाहणार आहोत. नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
आमच्या मंडळाचं नाव मातीचा राजा ट्रस्ट कराड.
तुमच्या मंडळात किती वर्ष झाले आणि कधी स्थापना झाली?
मंडळ आपलं 1986 साली स्थापन होऊन आज रोजी मंडळ 39व्या वर्षात पदार्पण केलं.
तुमच्या मंडळात गणपतीच्या दरम्यान कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
मंडळामध्ये नगरपालिका अंतर्गत जे राबवले जातात, खास करून झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव यासारखे उपक्रम आम्ही राबवले. त्या अनुषंगाने आपण ते उपक्रम राबवले, आम्हाला मंडळाला अवॉर्डने सुद्धा सन्मानित केले.
तुमची मूर्ती मंडळाची कुठून घेऊन येतात?
मंडळाची मूर्ती आपली कोल्हापुरात आणली जाते.
आणि विसर्जनाच्या वेळी कुठे घेऊन जातात?
मंडळाची गणपतीचं विसर्जन आपलं प्रीती संगम
इकडे घेऊन जाते. धन्यवाद साहेब.
गणपती बाप्पा
मोरया. नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचे नाव काय आहे?
श्रीनाथ जवान गणेश नवरात्र उत्सव मंडळ, गोळेश्वर.
तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली, किती वर्ष झाली?
स्थापना होऊन 1990 मध्ये स्थापना झाली आणि आता 2024 मध्ये 34 वर्ष चालू.
तुमच्या मंडळात गणपती बसवल्या दरम्यान कोणकोणते उपक्रम घेतले जातात?
महिलांसाठी संगीत खुर्ची आयोजित केली जाते, तसंच पुरुषांसाठी पण, छोट्या मुलांसाठी पण केली व त्यांना बक्षीस दिले जाते. महाप्रसाद साधारणप्रमाणे आपल्या इथं असतो असतो.
तुमची मूर्ती कुठून आणताय?
मूर्ती आपल्या इथून आनंदा कुंभार म्हणून मोबाईल कुंभार आहे, त्यांच्याकडून दरवर्षी आपण.
विसर्जनासाठी मग कधी?
हा, पळसमध्ये नदी आहे ना, नवरात्री संगम झाला ना, मग तसं तिकडे वाहतूक कार्यक्रमावर.
आणि मिरवणुकीला काय मिरवणूक असते का विसर्जनाच्या वेळी?
हा, असते.
मोठी असते.
असते.
धन्यवाद साहेब. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
शिवस्वराज्य गणेश.
तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली?
स्थापना 2009.
किती वर्ष झाली साधारण?
आता 15 वर्ष.
चालू आहे का? तुमच्या मंडळात गणपती जेव्हा बसवतात तेव्हा उपक्रम कोणकोणते?
उपक्रम आमच्यात लहान मुलांची चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर स्लो सायकलिंग, परत संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे उपक्रम घेतले जातात. आणि लेडीजमध्ये म्हणला तर तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो.
आता हे डेकोरेशन मस्त केले यंदा, मग किती खर्च साधारण केलाय?
काय नाही, इथं आमचे सगळे भक्तिभावक आहेत, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला दान दिलं की आम्ही एवढं मोठं
केलंय. मस्त झालंय बरं का डेकोरेशन. तुम्ही मूर्ती कुठून आणताय तरी साधारण?
मूर्ती आम्ही इथंच घेतो गोळेश्वरमध्ये, मंगेश कुंभार म्हणून आहे त्यांचं नाव, त्यांच्याकडून.
आणि विसर्जनासाठी कसे, कुठं नेताय?
विसर्जनासाठी आपण घाटावर घेऊन जातो, आपला जे आहे कृष्णा मैदान.
Thank you sir. Ganpati Bappa Morya. नमस्कार सर, तुमचं मंडळाचे नाव काय आहे?
आपलं शिवसेना गणेश मंडळ, राजेश संभाजी चौक, सुपर मार्केट, कराड.
तुमच्या मंडळाची स्थापना किती साली झाली?
आमच्या मंडळाची स्थापना ही 1982 साली बाळासाहेब वसंतराव पवार यांच्यामार्फत आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यामार्फत झालेली आहे स्थापना.
तुमची किती वर्ष झाली साधारण तुमच्या मंडळाला?
आता बघा की तरी यावर्षी 42 वर्ष आहे आता.
तुमच्या मंडळात किती साधारण सदस्य आहेत?
सदस्य तसे भरपूर आहेत, म्हणजे एक 100 जणांचं तर सदस्यत्व आहे, पण ठोस काम करणारे अशी 20 कार्यकर्ते आहेत कट्टर, पहिल्यापासून जे टिकून आहेत ते.
तुम्ही मूर्ती कुठून आणताय गणपती?
मूर्ती आपली कुंभारवाडा, जसं मान आहे कुंभारांना तसं कुंभारवाड्यातनं, कराडच्या कुंभारवाड्यातनं आणतो.
आणि विसर्जनासाठी तुम्ही कुठे घेऊन जाताय?
विसर्जनाला आपल्या दत्त चौकामार्गे प्रीती संगम घाट या ठिकाणी विसर्जन असतं नावाला, पण त्याच्यानंतर आपली मूर्ती नगरपालिकेच्या कुंडाला जाणार.
Thank you साहेब, तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल माहिती दिली. तुमच्या मंडळाचे नाव काय आहे?
श्री लक्ष्मी गणेश व नवरात्र उत्सव मंडळ, लक्ष्मीनगर, गोळेश्वर.
तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली?
सन 1996, 28 वर्ष झाले मंडळाला पूर्ण.
तुमची गणपतीची मूर्ती कुठून आणताय तुम्ही?
गणपतीची मूर्ती आपली कुंभारवाड्यातली असते.
आणि
कुंभार म्हणून आहे, त्यांच्याकडून आपण
विसर्जनासाठी कुठं नेताय तुम्ही गणपती?
प्रति संगमावरच आपण विसर्जन असतं.
धन्यवाद सर. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तुमच्या मंडळाचं नाव काय?
ही माती
स्थापना कधी झाली तुमच्या आणि किती वर्ष झाली?
स्थापना स्थापना 1900 स्थापना आहे. आता हे चालू होतं 57 चालू वर्ष आहे.
स्थापनेच्या वेळेला म्हणजे कधी सुरुवात झाली किंवा इतिहास थोडा सांगा तुमच्या मंडळाचा.
स्थापना आपली 1900 अमृत वसते अमृतेश्वर सभासद आहे ते मंडळाचे. ते त्यांचे चार पाच मित्र ते मिळून त्यांनी एकत्र त्यांचे दुकान होते त्यावेळेस त्यांनी स्थापना केली मंडळाची. लहान मंडळ होतं त्यावेळेस त्यांनी 52 वर्ष केले.
उपक्रम काय राबवतात ते?
दरवर्षी आपण ते मागच्या वर्षी मागच्या वर्षी रक्ताक्षरी, बालवर्षी, देहराक्षरी वगैरे उपक्रम केले जातात. आणि हे बालवर्षी मंडळाच्या माध्यमातून सर्व उपक्रम केले जातात. आणि मला आमच्या इतिहास आहे की आपण पहिल्यापासून क्रीडा मनाच्या नावावरून आमच्या क्रीडा म्हणून आहे. अशा प्रकारे की बाबा पहिल्यापासून आमच्या मंडळात आजच्या काळामध्ये आहे नाही फेमस होतं की क्रीडा क्षेत्रात जे लहान मुलं असतील किंवा मुली असतील त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून ते आमच्या मंडळातर्फे आम्ही रंग स्पर्धा असायच्या किंवा बुद्धिबळ स्पर्धा अशा अनेक स्पर्धा क्रीडा प्रकारांना घेतो बाबा.
मूर्ती कुठून आणताय साधारण?
आम्ही मूर्ती गवारेमधून घेतो, गवारेमधून ऋषी यादव म्हणून आहे. तर दुसऱ्या मूर्ती रब्बल आणि बनवतात, पण त्याचं काम अतिशय सुंदर आहे. दरवर्षी आमचे कुत्रे असतील त्यांना काही सांगावं पण लागत नाही, त्यांना आम्ही तिथं मूर्ती आम्हाला पाहिजे म्हणून सांगतो. त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांना एकदा सांगितले त्या पद्धतीने विसर्जनाला आपण कृष्णा मैदान या ठिकाणी विसर्जन असतं आपलं दरवर्षी. आणि दरवर्षी चित्रकला असतो आपले सामाजिक संदेश आपण त्याच्यातून देतो. त्याला आपले फ्लेक्सद्वारे आपण बॉक्स बनवतो, त्यात आपण सामाजिक संदेश देतो. दरवर्षी म्हणजे आपले शिवजयंती आमचा उत्सव असतो. शिवजयंतीच्या माध्यमातून आपण सेवा वगैरे उपक्रम असतो मोठा. त्याच्यातून काय होतं, आपली सगळी तरुण पिढी एकत्र येते. शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्या समाजामध्ये एक चांगला संदेश जावा यासाठी आपण प्रयत्न करतो की लहान मुलांना, आता लहान मुलांना कसं मोबाईलच्या ह्याच्यात विसरून जातात, इतिहास काय शिवाजी महाराजांचा हा पण माहित नाही लहान मुलांना. पण हा लहान मुलांना इतिहास माहिती झाला पाहिजे आणि हा असाच पुढे निरंतर राहावा ही आमची माझा अपेक्षा. कारण कसं आहे, आम्ही करतोय आता ही भावी पिढीने पण केलं पाहिजे. कारण त्यांनी शिवाजी महाराज हे जवळजवळ 300-350 वर्षापासून आपण याला जपलं लागलं. इथल्या पुढच्या पिढीनं पण या मोबाईलच्या आहारी न जाता त्यांनी इथून पुढे पण ती जपलं पाहिजे, इतिहास वाचला पाहिजे, इतिहास त्यांनी बघितला पाहिजे. ह्या हेतूतून आपण एक मोठ्या प्रकारे सेट उभा करतो, त्याच्यातून संदेश देतो चांगला. आणि आपला सर 2 दिवस असतो, शिवजयंतीच्या दिवशी एक असतो, दुसऱ्या दिवशी एक असतो. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मिरवणूक असते आपल्या गावामध्ये, त्या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये पण आपण जीवन देखावा टॉयलेटमध्ये आहे ना, जीवन देखावा करतो. 12 म्हणजे त्यांनी शपथ घेतली की जीवन देखावा का करतो की तरुण पिढीला, जी लहान पिढी आहे, घरातील लेडीज जेंट्स संपूर्ण या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले असतात, आपल्या संस्कृतीमध्ये सहभागी झाले असतात. त्यांना हा इतिहास समजावा आपण गेला पाहिजे, लहान मुलांना समजला पाहिजे की फक्त आपण काय करतो, जीवन देखावा टॉयलेटमध्ये उभा करतो आणि तो संपूर्णपणे 100%
तुमच्या मंडळाचे नाव काय आहे?
आपल्या मंडळाचं नाव नवरंग गणेश मित्र मंडळ गोरेगाव.
तुमच्या मंडळाची स्थापना आणि किती वर्ष झाली तुमच्या मंडळाला?
आपल्या मंडळाची स्थापना 2002ला झाली बघा आणि आजचं हे आता चालू आहे ते 23वं वर्ष आहे.
तुमच्या मंडळात गणपती बसल्याच्या दरम्यान कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
आपल्या मंडळामध्ये भरपूर सामाजिक सांस्कृतिक उपक्रम केले जातात. त्याच्यामध्ये बघा अन्नदान आहेच, नेत्रदान शिबिर पण घेतलं जातं. लहान मुलांसाठी, मुलींसाठी जे खेळ असतात आपले करमणुकीचे ते पण घेतो. रक्तदान होत आहे, रक्तदान शिबिर होत आहे. अशा बरेच असे सामाजिक सांस्कृतिक उपक्रम होत आहेत.
तुमची मूर्ती कुठून आणताय तुम्ही?
आपली गणपतीची मूर्ती कुंभारवाडा आपला कराडमध्ये.
कराडमध्ये.
इथं नेहमी प्रत्येक वर्षी आम्ही जिथं आम्ही करतो तिथंच
विसर्जनासाठी गणपतीची मूर्ती तुम्ही कुठून घेऊन जाता?
एक आपले संगम.
संगम माऊली, प्रीती संगम, प्रीती संगम तिथे नाही. धन्यवाद साहेब. गणपती बाप्पा मोरया. आपण यशवंतराव चव्हाण ॲटो रिक्षा मंडळ येथे आलो आहोत. तुम्ही पाहू शकता या मंडळाची मूर्ती किती सुंदर आहे. या मंडळाने यंदा कशा प्रकारे डेकोरेशन केले आहे तुम्ही पाहू शकता.